You're watching Ahmednagar City Channel.
परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रतिमेची मोडतोड करणाऱ्या समाजकंटकावर आणि इतर गुन्हेगारांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी, अशी मागणी रिपाई आंबेडकर पक्ष आणि समस्त भीमसैनिकांनी व्यक्त केली.
दिवसापूर्वी परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या शेजारी भारतीय संविधान ज्या नराधमाने तोडलं त्याला राष्ट्रीय कायद्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, परंतु त्याला स- सरकारने त्याला फार दवाखान्यात असे व्ही I P treatment चालू केलेले आहे. त्याला जर त्याच्यावर जर राष्ट्रीय देशद्रोहाचा गुन्हा जर दाखल झाला नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही का समस्त भीमसैनिक करणार आहोत. आणि ज्या आमच्या भीम भीम भीमसैनिकाची जी प्राण गेली त्या सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीत असताना मृत्यू झाला. त्याचा मृत्यू हा संशयास्पद असून त्याला जे जे कारणीभूत आहे, ज्यांनी ज्यांनी त्याला मारहाण केलेली अशांवर गुन्हा दाखल व्हावा आणि हा हा गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा आणि सोमनाथला सोमनाथच्या घरच्यांना सोमनाथचा उदरनिर्वाह त्याच्या घरच्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी शासनाने त्याला पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत जाहीर करावी, एवढे बोलतो. जय भीम, जय संविधान.
मिळाला पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन अजून मोठं करू.
सोमनाथला न्याय मिळायला पाहिजे, नाही तर अजून आंदोलन करू आम्ही मोठं.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Nagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.